नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, mahadbt farmer पोर्टलवरती विविध शेती आधारित घटकांकरिता अनुदान योजना या कृषी विभागाकडून राबविल्या जातात. मित्रांनो, शेतकऱ्यांना mahadbt farmer पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर तालुकावाईज आलेल्या एकूण अर्जामधून लॉटरी पद्धतीने काही अर्जदारांची निवड करून त्यांना अनुदान योजनेचा लाभ हा दिला जातो. मित्रांनो, या पद्धतीमुळे खूप सारे शेतकरी अनेक वर्ष अर्ज करून सुद्धा त्यांची निवड ही लॉटरी पद्धतीमुळे होत नव्हती. मित्रांनो, आता कृषी विभागाने लॉटरी पद्धतीने लाभ देण्याची प्रक्रिया बंद करून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार शेतकऱ्यांची निवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी योजनेकरिता आधी अर्ज केलेला आहे प्रथम त्या शेतकऱ्याला लाभ हा दिला जाईल, त्यानंतर अर्ज करणाऱ्या दुसऱ्या शेतकऱ्याला लाभ त्या योजनेचा दिला जाईल. मित्रांनो, उदाहरण बघायचे झाल्यास समजा एका शेतकऱ्याने एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अर्ज केला आहे आणि दुसऱ्याने एक मे दोन हजार पंचवीस रोजीच दुपारी एक वाजता अर्ज केला आहे. यामध्ये मित्रांनो, एक मेला सकाळी दहा वाजता अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याला प्रथम लाभ या ठिकाणी दिला जाईल, त्यानंतर दुपारी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याला त्या योजनेचा लाभ हा दिला जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीमुळे उशिरा का होईना मात्र सर्व अर्जदार शेतकऱ्यांना अनुदान योजनेचा लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, आता या नवीन तत्वानुसार अनुदान योजनेचा लाभ दिला जाणार असल्या कारणाने आता mahadbt farmer पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांनी अनुदान योजनेकरिता आधीच अर्ज सादर केलेले आहे अशा सर्व प्रलंबित अर्जांचा कृषी विभागाकडून लवकरच निपटारा करून संबंधित शेतकऱ्यांना अनुदान योजनेचा लाभ हा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार दिला जाणार आहे. मित्रांनो, आधी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते त्या अर्जांबाबत संभ्रम निर्माण झालेला होता, मात्र त्या अर्जांना रद्द न करता नवीन तत्वानुसार त्या अर्जदार शेतकऱ्यांना सुद्धा आता या ठिकाणी लाभ हा कृषी विभागाकडून दिला जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.